नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ST आरक्षणाची तातडीनं अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपुरासह लातूरमध्ये गेल्या 15 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू असून याला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. त्याचाच एक भाग म्हणून आज सांगलीतील शिवशंभो चौकात रास्ता रोको करण्यात आला. यावेळी याचं निवेदनही जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. यावेळी माजी नगरसेवक विष्णू माने, संगीता खोत, सविता मदने, कल्पना कोळेकर, लक्ष्मी सरगर, संजय सरगर, प्राचार्य RS Chopde, Haridas Lengare आदींसह प्रकाश ढंग आदी मान्यवर आणि धनगर बांधव उपस्थित होते.
आणि उपोषणकर्त्यांचा अंत पाहू नये सरकारने. घटनेत तरतूद असलेलं काम आहे, तरतूद नसलेल्या गोष्टी सरकारला करायला वेळ आहे, पण घटनेमध्ये तरतूद असलेली अंमलबजावणी कोणाच्याही दबावाला न बळी पडता समाजाला न्याय द्यावा, म्हणजे भविष्यामध्ये सर्वांना समान न्याय हक्क मिळेल, सर्व समाज एका दिलानं एका विचारानं राहतील, याच्यासाठी सरकारनं प्रयत्न करायला पाहिजे. आणि इतर आज 15 दिवस उपोषणाला बसून शासनाचे प्रतिनिधी ज्या प्रमाणात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येऊन स्वतः त्यांची दखल घ्यायला पाहिजे आणि ताबडतोब विशेष अधिवेशन.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आमच्या धनगर समाज बांधवाच्या वतीनं आमचं जे आरक्षण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी यासाठी आमचा संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. गेली कित्येक वर्षे धनगर समाजाचा नुसता राजकीय पक्षांनी, सगळ्याच राजकीय पक्षांनी वापर करून घेतला, पण धनगर समाजाला मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवण्यात आलं. त्यामुळं आता या पुढच्या काळामध्ये धनगर समाज कदापि गप्प बसणार नाही. त्यांना जर ते आमचं मिळालेलं आरक्षण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण जर नाही दिलं तर या पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. या पुढच्या काळात आम्ही सगळ्यांनाच राजकीय पुढाऱ्यांना आणि राजकीय पक्षांना सांगू इच्छितो की धनगर समाजाला या पुढच्या काळामध्ये तुम्ही जे आमचं आरक्षण हक्काचं आहे ते आरक्षण द्यावं.
या निमित्तानं, आमच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही एवढंच या ठिकाणी इशारा देतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.